आज तुम्ही आमचे बोर्ड काढता, उद्या तुम्हाला बी आमच्याच गावात लावायचे. आणि एक मोहीम सुरू करा, एक मोहीम सुरू करा. एक पॉम्पलेट तयार करायचं झेरॉक्स एवढं, वर लिहायचं मी मतदार, खाली लिहायचं मराठा, एक मराठा लाख मराठा किंवा एक मराठा कोटी मराठा, आणि सगळ्यात खाली मोठ्या अक्षरात लिहायचं पुढाऱ्याने माया दारात यायचं नाही, आणि आपल्या कवाडाला ते चिटकून टाकायचं. आपल्या दारात यायचं कोणाचं काम नाही. आम्ही रोडला लावलं, तुम्ही काढलं की नाही? आता मतदान घ्यायला आमच्या दारात येणार का नाही? त्याच्यामुळे दाराला चिटकून टाका उद्यापासून पॉम्पलेट, पुढाऱ्यांनी आमच्या दारात यायचं नाही. त्याला म्हणा तिकडे कॅनडाहून अमेरिकेहून आण मतदान, आता इकडं आमच्याकडे येऊ नको. आपल्या मोटरसायकलला फोर व्हीलरला चिटकून टाका ते. आता मोहीम सुरू. आणि त्या बीडला तर अशी मोहीम सुरू झाली, तुमच्याकडे आहे कशी काय की आहे? त्यांनी तर नवीनच फंडा आणलाय. 3404 लोक झालेत उमेदवार त्यांचे. आता ही फजिती काय साधी आहे का? कोणी सांगितलं तुम्हाला? आता इतके लोक जर 20 आणि 25 हजार उभा राहिले, चिन्ह कुठून आणायचे? आता चिन्ह सापडायचे कुठून? कांदा, बटाटू, तंबाटू, गोटे गाटेच घ्यावा लागते ना आता.